हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं बुधवारी भीषण अपघात झाला. या अपघातानंतर हुपरी पोलीस आणि नगरपालिका प्रशासन खडबडून जागं झालंय. हुपरीतील मुख्य रस्त्यावरील डिजिटल फलक हटवण्याची कारवाई मोहीम प्रभावीपणे राबवली, तसंच वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी प्रभावी उपाययोजना केल्या जाणार आहेत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं बुधवारी सकाळी 11:30 ते 1 वाजेपर्यंत 3 अपघाताच्या घटना घडल्या. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला तर अन्य चौघे गंभीर जखमी झाले. या पार्श्वभूमीवर आमदार अशोकराव माने यांनी पोलीस अधिकारी, नगरपालिका प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींची बैठक घेतली. हुपरी शहरातील वाहतुकीची समस्या सोडवण्याच्या सक्त सूचना त्यांनी दिल्या. बैठकीला पोलीस निरीक्षक NI Chaukhande, मुख्याधिकारी अजय नरळे, दिनकरराव ससे, सूरज बेडगे, मंगलराव माळगे, रवी चिटणीस, मोहन वायंगडे उपस्थित होते. जवाहर चौपाटी ते गावभागातील सिद्धार्थनगर या मुख्य रस्त्यावर मोटरसायकल आणि चारचाकी वाहनं बेशिस्तपणे उभी केलेली असतात. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांचा बेशिस्तपणा यामुळे वाहतुकीची कोंडी होते. बुधवार आणि शनिवारी आठवडी बाजारातून वाहनं चालवताना कसरत होते. बुधवारी घडलेल्या अपघाती घटना आणि आमदार अशोक माने यांनी घेतलेल्या बैठकीनंतर प्रशासन खडबडून जागं झालंय. मुख्य रस्त्यावरील डिजिटल फलक हटवण्याची कारवाई सुरू झाली आहे. काही व्यापाऱ्यांनी स्वतःहून डिजिटल फलक काढून घेतले, तसंच वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा प्रशासनानं दिलाय.